एक प्रेरणा घ्यायची आहे की दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकत नाही. दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकला नाही, झुकणार नाही. म्हणजे कालही साहेब विलक्षण योगायोग बघा, काल सत्यजित दादा जेव्हा एंट्री घ्यायची होती, छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशात एंट्री घ्यायची होती आणि विंगेत मला कोणीतरी सांगितलं की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतला निवडणूक आयोगाचा निर्णय आला. स्टेजवर आलो आणि सीन मधला पहिला डायलॉग होता, औरंगजेब मोठ्या ताकदीनिशी महाराष्ट्रावर चालून येतोय, स्वराज्यावर चालून येतोय. कधी कधी संकेत काही काही वेगळे असतात. आणि विशेषतः तुम्ही उजव्या कोपऱ्यात जे ओरडताय ना, हा तुम्ही सगळेजण, मला पूर्ण खात्री आहे की हा संपूर्ण अजिबात हे राजकीय व्यासपीठ नाही, पण जेव्हा आपण जबाबदारीनं म्हणतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय एवढा ऐकण्यासाठी फक्त इतिहासाचा उजाळा करायचा नसतो, तर हा इतिहास प्रेरणा देत असतो प्रत्येक वेळी. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला दिल्लीच्या दरबारात उभे होते, शहनशाह औरंगजेबासमोर उभे होते. शहनशाह औरंगजेबासमोर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उभे होते तेव्हा औरंगजेबाला वाटलं की याला दख्खनची सुभेदारी द्यावी. दख्खनची सुभेदारी मिळाली असती तर स्वराज्यापेक्षा अडीच ते तीन पट मोठा सुभा होता. म्हणजे ऐश्वर होतं, संपत्ती होती, लढाया नव्हत्या, संघर्ष नव्हता, आयुष्य सुखानं व्यतीत झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीनं मांडलिकत्व पत्करून, मान खाली झुकवून दिल्ली समोर शरणागती पत्करण्यापेक्षा या मातीच्या स्वाभिमानासाठी लढणं पत्करलं, म्हणून स्वराज्य उभं राहिलं, म्हणून साडेतीनशे वर्षांनंतर आजही आपण त्यांचं नाव अभिमानानं घेतो. आणि हे जेवढं तुम्ही आता प्रतिसाद देताय, जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी माझ्या तरुण भावंडांना मी आवर्जून सांगणार, इथं अनेक जण बसले असतील जे यावेळी आयुष्यातलं पहिलं मत देणार असतील. आज ना पहिलं मतदान करणारे बरेच जण आहेत ना तिकडे, बरोबर? मला तुमच्या आवाजावरूनच कळलं तुम्ही सगळे पहिल्यांदा मत देणार आहात.
आयुष्यातला पहिला मोबाईल महत्वाचा असतो, पहिला मित्र महत्वाचा असतो, पहिली सायकल महत्वाची असते, तसं आयुष्यातलं पहिलं मत सुद्धा महत्वाचं असतं आणि ते सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. हे राजकीय भाषण नाही, पण लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा असेल तर तुमचा वाटा असणार आहे. राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे कोणाला मत द्या हे मी कधीच सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल तेव्हा मतदान केंद्रावरून आत जाऊन मत त्या ईव्हीएमचं बटन दाबून परत यायला पाच मिनिटं लागतात, बरोबर? फक्त पाच मिनिटं लागतात भावा. ते बटन दाबायला फक्त पाच सेकंद लागतात, बरोबर? बटन दाबायचं, पाच सेकंदात बटन दाबलं. पण या पाच सेकंदात आणि या पाच मिनिटात तुमची पाच वर्ष ठरणार आहेत. तुमच्या देशाचं पाच वर्षाचं भविष्य ठरणार आहे. हा देश कोणत्या वाटेने जाणार आहे हे ठरणार आहे. हा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ताठ मानेनं आणि निधड्या छातीनं लढणार, हे त्या पाच मिनिटात तुम्हाला ठरवायचंय. त्यामुळे कोणाला मत द्या हे सांगण्यापेक्षा त्या पाच मिनिटात आत जात असताना याचा जरूर विचार करा. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, इथला इतिहास तुमच्या मनामनात साठवायचा असेल तर जरूर या गोष्टीचा विचार करा. माझ्या कांद्याची निर्यात कोणी बंद केली, माझ्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कोणी कालवली याचा विचार करा. माझ्या दुधाचे भाव कोणी पाडले याचा विचार करा. माझ्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर कोणी वाढवला याचा विचार करा. माझ्या तरुणांच्या नशिबातला रोजगार कोणी हिरावून घेतला. बल्क ड्रग पार्क जातं, टाटा एअरबस जातं, वेदांता फॉक्सकॉन जातो, एका मागून एक उद्योगधंदा महाराष्ट्रातून पळवला जातो. माझ्या मराठी तरुणांच्या भवितव्यात अंधार कोणी पसरवला याचा विचार करा. आपण साधे सुधे नाही, आपल्या मनगटात ताकद आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलाय, तो इतिहास आपल्याला लाभलाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं सगळ्यात मोठी ताकद तुमच्या हातात दिली आहे, ती म्हणजे एक मत देण्याची. हे सगळे प्रश्न त्या पाच मिनिटात आठवा आणि या सगळ्याला फक्त त्या पाच मिनिटात तुम्हाला उत्तर द्यायचे. ते उत्तर जर योग्य दिलं तर देशाचं भवितव्य हे सुरक्षित हातात राहील याची तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. हा इतिहास तुम्हाला प्रत्येकाला लढण्याची, संघर्ष करण्याची ही प्रेरणा देत राहील आणि दिल्लीच्या तख्तासमोर मान झुकवण्यापेक्षा नजरेला नजर भिडवून माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची तुम्हाला सगळ्यांना प्रेरणा देत राहील. आणि म्हणूनच मी आदरणीय बाळासाहेब थोरात यांचं मनापासून आभार मानतो.